नेतेगण, आता ज्यांनी आपल्याला अतिशय मार्मिक असं मार्गदर्शन केलं ते आपले आदरणीय पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते आदरणीय प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर बसवराजजी पाटील साहेब, ज्ञानराजजी चौगुले साहेब, सुनीलरावजी चव्हाण साहेब, सर्व सुरेशजी बिराजदार साहेब, आपले सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, अरे मग संदीप आहेत, सर्वच ओळखीचेच लोक आहेत. या वास्तूमध्ये दोन वर्षापूर्वी साधारण मी आलो होतो कोविडच्या काळात. इथे नरेंद्र महाराजांच्या पादुका आणल्या होत्या आणि कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये मी शब्द दिला होता की कारखाना इथे लवकर चालू होईल आणि तो शब्द आदरणीय सरांनी पूर्ण केला, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. बरेच जण बऱ्याच गोष्टी बोलायचे, परंतु तेरणा आणि तुळजाभवानी दोन्ही सुरू होणं आणि आपली जिल्हा मध्यवर्ती बँक सुस्थितीत आणणं हे आमच्या सर्वांचंच कर्तव्य आहे. आणि ते तिसरी बाब जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीत देखील खरी उतरलेली निश्चित आपल्याला दिसणार आहे. मी लांब लचक काही बोलणार नाही, सरांनी सगळंच बोलले. मी अधिक आपला वेळ घेणार नाही, तीनच मुद्दे मांडणार आहे. एक म्हणजे निवडणूक आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची आहे. विषय जे आहेत ते देश स्तरावरचे आहेत. अस्मिता जी आहे ती राष्ट्रीय अस्मिता आहे आणि तुम्ही मी जे काम करायचंय ते त्या अनुषंगाने करायचंय. महायुतीचा उमेदवार अर्चना आहे हे बरोबर आहे, चिन्ह घड्याळ आहे हे खरं आहे, परंतु उमेदवार आहे तो महायुतीचा आहे आणि येणाऱ्या तीस तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आवर्जून प्रचारासाठी धाराशिवला येत आहेत. माहिती आहे सगळ्यांना, फक्त मोदी साहेब येत आहेत, त्यामुळे महत्व कशाला आहे आपण समजून घ्यावं, ही कळकळीची विनंती आहे. दुसरा मुद्दा, आपण सात तारखेच्या मतदानाच्या अनुषंगाने थोडंही गाफील राहून चालणार नाही. सरांनी सगळं सांगितलंय, माझी नम्रतेची एवढीच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण कृपया वेळ द्या, व्यवस्थित अतिशय ताकदीने आपल्या बूथमध्ये मताधिक्य राहील याची कृपया आपण काळजी घ्या. आणि तिसरा मुद्दा, आपला खासदार आल्यानंतर आपलं सरकार केंद्रात आल्यानंतर जे काही केलं जाईल ते नेत्यांना विश्वासात घेऊन नेते जे सांगतील त्या पद्धतीनेच केलं जाईल, हा शब्द देखील मी आवर्जून आपल्याला देतो. सगळंच आज सांगणं शक्य नाही, सरांनी काही गोष्टी आपल्या समोर मांडल्या, परंतु जे काही ठरलंय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या समोर, आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या समोर ते सर्व तंतोतंत पाळलं जाईल. शिवसेनेच्या बाबतीत, शिवसैनिकांच्या बाबतीत, त्यांच्या अस्मितेच्या बाबतीमध्ये कुठलीही तडजोड होणार नाही. जो सरांचा शब्द आहे, जी भूमिका आहे, त्याचं पालन करण्याचा शब्द मी देखील आपल्याला देतो. अधिक न बोलता मी थांबेन.